मी आणि पाटकर सारखं आम्हाला दोन तीन वेळा असं वाटलं की ब- कुठेतरी लक्षा दिसतोय काय, लक्षासारखं दिसतोय काय, असं आम्हाला भास व्हायला लागला. लक्षा हा स्क्रीनवर कॉमेडी आहे, पण ऑफ ऑफ तो खूप सिरियस असायचा. तर त्याला सिरियस हे पहिल्यापासून करायचं होतं, पण त्याला कधी ती संधी मिळाली नाही. आपले अं, माझ्या डोळ्यातलं पाणी सांगतं पिक्चर कसा वा- वाटला पिक्चर, कारण का मी क्षितिज पटवर्धनने मला अठरा वर्षांनी नाटकात घेतलं होतं आजीबाई जोरात, तेव्हाच मला क्षितिज काय आहे तो कळला होता. आणि क्षितिजचा जो प्रोग्रेस आहे, त्याच्याबद्दलचा अभ्यास आहे आणि तो या फिल्मबद्दल घेतलेली मेहनत ती आमच्या नाटकाच्या दरम्यान होती. सो इतकं ग्रेट आहे क्षितिज की प्रश्नच नाही. त्यामुळे क्षितिजला हॅट्स ऑफ टू सगळ्या बाबतीत. आणि अभिनय तर रेणुका आणि निर्मिती तर आहेतच, कास्ट टीम आहे तर ते चांगलंच काम करतात.
हो.
पण अभिनयने आत्ता जो पिक्चर केला आहे हा इतका अप्रतिम केला आहे. आणि मी आणि पाटकर सारखं आम्हाला दोन तीन वेळा असं वाटलं की ब- कुठेतरी लक्षा दिसतोय काय, लक्षासारखं दिसतोय काय, असं आम्हाला भास व्हायला लागला. म्हणजे इतकं त्यांनी जवळ नेलं आम्हाला. कारण लक्षा हा स्क्रीनवर कॉमेडी आहे, पण ऑफ ऑफ तो खूप सिरियस असायचा, कळलं?
येस.
आणि ते आणि त्याला ते दु- त्यांनी विदूषक केलं होतं एक होता होती, त्याला ते सिरियस काम करायची खूप अशी कास आहे. किंवा मी मुंबई मुंबई नाटक केलं, त्याचा त्यातला जो मी केलेला रोल होता तो त्याला करायचा होता आणि तो सिरियस पण होता आणि कॉमेडी पण होता. तर त्याला सिरियस हे पहिल्यापासून करायचं होतं, पण त्याला कधी ती संधी मिळाली नाही आपल्या इथे. पण एक एक होता विदूषक मध्ये मिळाली, त्याचं त्याचं मला कुठेतरी त्यातून रिफ्लेक्शन दिसत होतं आणि अं, ह्याच्यामध्ये आणि अप्रतिम सिनेमा आहे आणि प्रत्येकाने पाहावा असा आहे. आई आईचं उत्तर काय आहे, त्यामुळे मला असं वाटलं लोक बघतील आणि मग मला सांगायची गरजच नाही, आपोआप लोक येतील या फिल्मला.
हो, खरंय. चित्रपट प्रत्येक सुंदर असतोच, पण त्यामध्ये ना काही अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला लागतात, चांगल्या वाटतात, वेगळ्या वाटतात. तर उत्तर या चित्रपटाबद्दल असं तुम्ही काय सांगाल, कोणती गोष्ट?
म्हणजे ब- अ, अ, निर्मिती आणि तिचा जो सीन आहे एंडचा जो आपण मध्यंतर होतो, त्याच्यावर जो सीन आहे तो अप्रतिम केला दोघींनी पण.
एंडला.
दोघी तर खूपच ग्रेट, कमाल आहेत.
जमाला.
आणि अभिनयनी मला असं वाटतं की प्रत्येक सीन हा तोलून मापून केलेला आहे, एकदम खूप मेहनत घेतली आणि मला ती जा- आमच्या नाटकाच्या प्रोसेसमध्ये जाणवत पण होती आणि त्यांनी खूप छान केलेला रोल. खूप कठीण रोल आहे, खूप कठीण आहे त्याला रोल करणं, मध्ये चिडणं, मध्येच हे खूप कठीण रोल होता आणि त्यांनी चांगला निभावला.
खरंय, मध्ये सिरियस.
त्यामुळे hats off to entire team, Zee, सगळ्यांना खूप खूप छान सिनेमा जाऊन पहा.
आणि चित्रपटाला किती स्टार द्याल तुम्ही? पाच पैकी?
मी दहा, दहा पैकी दहा.
अरे वा, कमाल.
<laughs>
Thank you.